सहर्ष स्वागत करत आहे. सकाळी आज बिनजोडसाठी गेलो होतो मुंबईला आणि बोनोली इथं अड्डा होता. पहिली शर्यत आपल्या भुंगा बरोबर होती आणि त्या शर्यतीमध्ये आपली साईड उजवी होती आणि भुंगाची साईड डावी होती. शर्यतीमध्ये आपण विजयी गुलाल घेतला. मात्र काय झालं, शेवटच्या क्षणामध्ये की आपल्या सर्जाचे पाय छकड्यामध्ये अडकले. जसे जसे पाय छकड्यामध्ये अडकले तसं हृदयाचा ठोकाच वाढला, कारण विजय गुलालापेक्षा आपल्याला सर्जा खूप महत्वाचा होता आणि त्याच्यामुळे पटकन धावत सर्जाकडे गेलो आणि धावत गेल्यानंतर ना तिथं सत्य परिस्थिती पाहिली. पाहिल्यानंतर सर्जाच्या पायाला थोडंसं खरचटलं होतं.
In 200 meters, continue straight.
सुदैवानं तुमचं आशीर्वाद आहेत, महादेवाचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचं प्रेम आहे, म्हणून सर्जाला काहीही झालं नाही. सर्जा आता सुखरूप आहे, व्यवस्थित आहे. बऱ्याच जणांचे फोन येत आहेत की सर सर्जाला भरपूर लागलं आहे का, तर अजिबात नाही. सर्जाच्या पायाला थोडीशी खरचटलेला आहे आणि तो ठीक आहे. आणि आपण असं ठरवलं की पायाला थोडीशी दुखापत झालेली आहे आणि दुखापतीतून तो आता सावरलेला आहे आणि म्हणूनच आपण त्याची दुसरी शर्यत केली नाही. त्याच्यासाठी कमिटीने सुद्धा आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल मी कमिटीचा सुद्धा आभार मानतो, कारण आपण ही शर्यत जमवली होती, त्याच्यामुळे अचानक दुखापत झाल्यामुळे ही शर्यत कॅन्सल केली. तर सर्जा सुखरूप आहे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, कोणतीही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये 5 तारखेच्या मैदानामध्येच तुम्हाला तो बहुधा पळताना दिसेल, त्याच्यामुळे कुणीही काळजी करू नका. सर्जा सुखरूप आहे. तरी पण मला असं वाटलं की बाबा अजून 2-4 दिवस आराम द्यायचा, तरी पण मी त्याला जास्तीत जास्त आराम देण्याचा प्रयत्न करेल. काळजी करू नका, तुमच्या आशीर्वादानं सर्जा सुखरूप आहे. सगळ्यांचं प्रेम आहे, आशीर्वाद आहेत आणि या सगळ्यांमुळेच आज आपण सर्जाचा विजयी गुलाल केला आणि सुंदरचा सुद्धा विजयी गुलाल केला. खूप चांगल्या गाड्या आपण आज जिंकल्या आणि खूप छान वाटते, कारण एवढ्या मुंबईमध्ये आपली बैल नाव करत असतात आणि चांगल्या पद्धतीनं आपल्या मालकाचं नाव रोशन करतात. त्याबद्दल पुनश्च एकदा मी नानांचं अभिनंदन करतो, सगळ्या टीमचं अभिनंदन करतो. आपले बैल चांगली आहेत, चांगली पळत आहेत. कुठं ना कुठं तरी कुठं ना थोडंसं नियोजन चुकतं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपण लक्ष देत नाही, मात्र त्या छोट्या गोष्टी सुद्धा आपल्यासाठी खूप महत्वाच्या असतात. येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच सर्जा सुंदर पुन्हा एकदा मैदानासाठी सज्ज होतील. तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असंच प्रेम आशीर्वाद राहू द्या.